राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीएमचा 20वा हप्ता झाला जमा, SMS आले, पहा पुराव्यासहित या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानचा 20वा हप्ता वितरित झाला आहे. ते लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मात्र त्याआधी काही महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता जमा झाला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, हो जमा झाला, आणि जमा झाला नसेल तर नाही अशी कमेंट करा. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही पीएम किसानचे 19 हप्ते घेतले असतील आणि 20व्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही जर फार्मर ID म्हणजेच शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर तुम्हाला 20वा हप्ता मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर चला आता आपण थेट मोदींनी पीएमचा 20वा हप्ता वितरित केला आहे ते दृश्य आपण या ठिकाणी लाईव्ह पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते देखील आम्हाला खाली कमेंटमध्ये करा. तर बघा मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पीएमचा 20वा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार असल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा. धन्यवाद.